रायगडला पक्ष्यांच्या माहितीच्या कार्यक्रमासाठी आमचे मित्र विकास पवार यांच्या गावी जाणे झाले. दुसऱ्या दिवशी त्यांनी आम्हाला काळिंजे येथील खारफुटी जंगल सफारीला नेले. हो, जशी जंगल सफारी असते तशीच समुद्रकिनाऱ्यालगत असलेल्या कांदळवनाची आणि तिथल्या जैवविविधतेची माहिती देण्यासाठी देखील सफारी असते.
तिला मराठीमध्ये तिवर म्हणतात. दिसत तिला राजोफोरा म्युक्रिनेटा म्हणतात त्या स्पीशीज, आणि मराठीमध्ये आपण तिला पिवळा कांदळ म्हणतो.
आणि विशेष म्हणजे या सफारीत आमच्या गाईड होत्या तिथल्या स्थानिक महिला. महाराष्ट्र राज्याच्या कांदळवन संवर्धन मोहिमेअंतर्गत कोकणातील विविध भागात अशा कांदळवन सफारी आणि पर्यटन होत आहे.
तिचा आकार जर आपण त्या झाडाची रचना बघितली तर बघा आपल्याला कशी दिसतात ती झाडं, पानं सॉरी आकाशाच्या दिशेने वाढलेली दिसतात, त्याच्यावरती पॅच आहेत.
त्याबद्दल माहिती देत आहेत वनविभाग कांदळवन कक्षाचे प्रकल्प सहयोगी प्रथमेश बारे.
मी प्रथमेश प्रकाश बारे. मी इथे वनविभाग कांदळवन कक्षामधून, कांदळवन प्रतिष्ठानमधून इथे प्रकल्प सहयोगी म्हणून काम करतो आहे. आणि इथलं जे का श्रीवर्धन तालुक्यामधलं काळिंजे हे जे गाव आहे, इथे कांदळवन निसर्ग पर्यटन चालू आहे. आणि काळिंजे इथलं कांदळवन जे आहे त्या कांदळवनामध्ये जवळजवळ चौदा ते पंधरा प्रजाती कांदळवनाच्या आढळतात. त्यामध्ये आहेत ज्या सा सर्वसाधारण दिसणाऱ्या ज्या नजीक किनाऱ्यानजीक आहेत, ही सोनेरेशिया अल्बा नावाची प्रजात आहे, जी महाराष्ट्र राज्य कांदळवन वृक्ष म्हणून महाराष्ट्र शासनाने घोषित केले आहे. त्याच पद्धतीनं ॲव्हिसिनिया मरीना जिला तिवर म्हणतो, ॲव्हिसिनिया ऑफिसिनॅलिस जिला भारतीय तिवर म्हणतो, किंवा त्याच पद्धतीनं सोनेरेशिया अपेटाला जिला आपण सोनचिप्पी म्हणतो, अशा वेगवेगळ्या चौदा ते पंधरा प्रजातीच्या झाडं कांदळवनाची झाडं ही आपल्याला काळिंजेच्या नजीक जवळ दिसतात. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारची ही एक कांदळवन ही एक परिसंस्था आहे आणि त्या परिसंस्थेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे पक्षी, वेगवेगळे प्राणी, जसे की प्राणी जे कांदळवनामध्ये दिसणारे प्राणी आहेत, जसं की आपण पाणमांजर म्हणतो, ज्याला ओटर म्हणतो आपण, तो स्मूथ कोटेड नावाच्या प्रजातीचा पाणमांजर आपल्या इथे दिसतो. त्याच पद्धतीनं गोल्डन जॅकल ज्याला आपण कोल्हा म्हणतो, सोनेरी कोल्हा म्हणतो, तो त्या तो सुद्धा दिसतो. त्याच पद्धतीनं वेगवेगळे पक्षी जवळजवळ आत्तापर्यंत आयडेंटिफाईड झालेले पक्षी एकशे चाळीस ते एकशे पन्नास प्रकारचे पक्षी आपल्याला या गावामध्ये आत्तापर्यंत आयडेंटिफाईड झालेत आणि अजूनही त्याच्यामध्ये आणखी भर पडते. एक आठ दिवसापूर्वीसुद्धा एक नवीन पक्षी इथे सुद्धा आढळून आला, ज्याचं नाव होतं स्मॉल प्रॅटिनकोल नावाचा पक्षी आहे, तो सुद्धा आढळून आला. मागच्या वर्षी एक रेअर बर्ड आहे जो इतर ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी दिसत नाही, सा सामान्यपणे दिसत नाही, तो सुद्धा म्हणजे ज्याला आपण ऑयस्टर कॅचर म्हणतो, म्हणजे कालवफोड्या म्हणतो, ज्याला मराठीमध्ये कालवफोड्या म्हणतात, तो सुद्धा पक्षी इथे झालेला आयडेंटिफाईड झालेला आहे. आणि अशी वेगवेगळे पक्षी, वेगवेगळ्या पद्धतीचे पक्षी, वेगवेगळ्या प्रजातीचे पक्षी इथे या कांदळवनामध्ये दिसून येतात. आणि हे जर कांदळवन बा पाहायचं असेल, आपल्याला पाहायचं असेल तर आपण इथल्या समितीचे अध्यक्ष आहेत विक्रांत गोगरकर आणि ग्रुपचे अध्यक्ष आहेत श्रुती तोडणकर यांना तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.
तर मित्रांनो, समुद्रकिनारा म्हणजे फक्त वॉटर स्पोर्ट किंवा पार्टी करण्यासाठी नाही.
आणि त्यालगत असलेली ही खारफुटी जंगले म्हणजे कोणताही उपयोग नसलेली दलदलीची जागा नसते. ही एक परिसंस्था आहे ज्यावर अनेक प्राणीजीवांचे अस्तित्व आणि तिथे राहणाऱ्या लोकांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. कांदळवन संवर्धन आणि व्यवस्थापनाच्या या मोहिमेला आपणही हातभार लावू शकतो. त्यासाठी पुढच्या वेळेस कोकणात याल तेव्हा अशा कांदळवन सफारीला नक्की भेट द्या.